आज आपण कुरकुरीत असे मूग डाळीचे भजे करणार आहोत. मस्त असे कुरकुरीत भजे होतात हे. तर आपण त्यासाठी काय केले आहे, तर 2 वाटी मुगदाळ घेतलेली आहे. 2 वाटी 2 तास ती भिजत घातलेली आहे. अशा प्रकारे 2 तास भिजल्यानंतर आपण मिक्सरवरती ही डाळ पाणी न टाकता वाटून घ्यायची आहे. त्यात अजिबात पाणी टाकायचं नाही. व्यवस्थित अशी जाडसर थोडीशी वाटून घेतलेली आहे मी. त्यामध्ये लगेच 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण हे सगळं टाकून व्यवस्थित मिश्रण दरदर असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. छान मस्त कुरकुरीत असे वडे होतात हे, मस्त लागतात. त्यानंतर मी इथे 1 वाटी मटार मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे, ते देखील मी त्यामध्ये ॲड करणार आहे. मटार टाकल्याने पण छान चव येते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद, तिखट, मीठ, जिरे पावडर, धणे आणि काळी मिरी याचा मसाला केला तो टाकणार आहे मी. आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊन व्यवस्थित आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट रेसिपी होती ही. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता त्याचे आपण हाताने असे छोटे छोटे वडे सोडून घ्यायचे आहे किंवा भजे म्हणू शकतो आपण त्याला. आणि छान मंद आचेवर आपल्याला हे बारीक मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. असे क्रिस्पी क्रंची मस्त असे आपले मुगडाळीचे भजे तयार होतात. आपण त्यासोबत चिंचेची चटणी करणार आहोत. तर त्यासाठी मी ते चिंच, गूळ आणि खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ते आपण थोडंसं गरम पाणी हे करून गरम करून घेणार आहोत. त्यानंतर आपण ते मिक्सरवरती काढणार आहोत. गार झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, तिखट, धने पावडर, जिरे पावडर आणि मीठ घालून आपण व्यवस्थित मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या आपल्या मुगडाळीच्या
प्रकारे आपली चिंचेची चटणी तयार होते. त्या गरमागरम मूगभज्यासोबत ही चटणी आपण सर्व करूया. धन्यवाद.